फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालय इथे कात्रजला.
कुठं आला रे
तर बघा, इथं आम्ही आता एंटर केलेलं आहे आतमध्ये, चाललो आहे पहिल्या सुरुवातीला. तर इथं बघायला, इथं बघा हे मंकी आहेत, माकड आहे तिथे. दादाची सानूची इच्छा होती की भरपूर दिवस प्राणी संग्रहालयाला जायचं, प्राणी संग्रहालयाचं मागे लागले होते बरेच दिवस झाले दोघंही, म्हणून आम्ही सगळेजणच आलो आहे. हे बघा, इथं माकड बसलेले आहेत. इथून सुरुवात झाली आमची बघायची. आता इथं बघा, हे पुढं हे बघा, इथं पण आहेत माकड. दादाला ते मजा वाटायला लागली आता बघून. हे बघा, इथं झाडावरती पण आहेत माकड. आता पुढे बघू पुढचा टप्पा काय आहे इथे. हे बघा इथे, बघा इथे साप आहे. ते सापाचं बघा ते भिंतीवरती कसं चढतो, पडलं बघा खाली साप. हे साप आहे, सापाची इथे भरपूर पहिले भरपूर साप होते, आता कमी दिसायला लागले. इथे वरती बसलेले झाडावरती परत तिथं आहे. व इथे कासव आहेत. इथं आता कासव कसे आलोय आपण. कासव साप हे आहे. कासव तुम्हाला दिसत नाही आता, हे पाण्यामध्ये असल्यामुळे, जरा झाड असल्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही व्यवस्थित.
पाण्यात पण आहे.
बघा इथं सापाचा पुतळा बनवलेला आहे. तिथं सानूला फोटो काढायचा होता, दादाला फोटो काढायचा होता. तिथं आभी इकडं पळतोय म्हणून जरा हे झालं, आभी पळतोय इकडं तिकडं. आता इथं आहेत सरडे. आता इथं खूप मोठा सरडा आहे, त्या लाईटच्या खाली आहे चमकतो. आणि एक इकडं आहे. तर हे बघा इथे किती मोठा आहे नाग आहे, नागिन. बघा ते पूर्ण झाडाच्या फांदीवर याकडे त्याकडेपर्यंत दिसते, एवढं लांब आहे इथे. हे बघा इथे. आणि इथे पुढे दादाने एक फोटो काढून घेतला. आता परत आम्ही बस केली, बस करून पुढे चाललोय बघायला. खूप लांब आहे ना तिकडे, एलिफंट वगैरे आहेत, हत्ती. तर तिकडे लांब जायचं असल्यामुळं पाय दुखतील, परत हे सगळे थकतील लहान पोरं, म्हणून एक गाडी केली, गाडीमध्ये बसून चाललोय. बघा मजा वाटते त्यांना गाडीत बसून जायला सगळ्यांना. तिथे पुढं परत बघायचे प्राणी आहेत, ते नीलगाय, हरण वगैरे काय आहे पुढं ते बघायचं आहे आपल्याला. चला तर बघू आता पुढे एन्जॉय करू जरा.
इकडं बसायला सगळं गार्डन, लोक जेवायला.
आता इथं गाडी थांबवली बघा, हरण सांबर इथं आहे, ते बघून घ्या म्हणून सांगितलं आम्हाला पाच मिनिटामध्ये. मग आम्ही उतरून गाडीतून इथं बघून घ्यायचं आहे. बघा इकडं आहेत थांबलेले.
हा जाऊ आपण. तर किती हरणाचे बघ तिकडे, हरणाचा कळप.
हा झोप आणि ना ना.
हे बघा इथं हरण आहेत. ते लांब असल्यामुळे थोडं व्हिडिओमध्ये येत नाहीत आपल्या मोबाईलमधून शूट करताना. पुढे जाळी आहे त्याच्यामुळे जरा जरा अंधुकच येत असतो तिथे थोडंफार. हे बघा इकडे बसलेले आहेत सगळे. हे बघा एक कळप बघा त्यांचा हरणांचा बसलेला आहे इथं. किती बसलेत, भरपूर आहे तिथं, जास्त हरणं आहेत. चला आणखीन पुढचे प्राणी पाहू.
हे बघा आपण आता इथं हत्तीपाशी आलोय, हत्ती पाहतोय. इथं दोन हत्ती आहेत बघा, चांगले मोठे आहेत हत्ती. एक इकडनं इथं समोरून, एक तिथं थांबलेला आहे जवळ. आता इथं कोल्ह्यापाशी आलो. इथं कोल्हा बघा, इथं गोल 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 फिरतोय कोल्हा एक. हे बघा दिसला का तुम्हाला कोल्हा? हा फिरतोय. आता इथून पुढं आम्ही पुढच्या याच्याकडे चाललोय.
छान वाटणार तरी आपण.
पुढे इथे आता इथं आलोय लॉयन, सिंह. सिंहापाशी आलो. सिंह इथं बसलेला आहे बाबा, दिसतो का तुम्हाला खाली बघा तिथं. त्याला ते वरून येण्या जाण्यासाठी ते वरती रॅम्प केलेला आहे. आणि त्याच्या खाली बसला तो तिकडंच तोंड करून बसलेला आहे, इकडं तोंडच करत नाही आहे आमच्याकडे. बघा तो तिथं बसलेला आहे. आता आपण इथं आलो वाघ पाहण्यासाठी. इथं वाघ आहेत बघा.
चला, इकडून चांगलं दिसतंय.
ये तो तिथं वरती एक आहे तो पिलो, ते तिथं वरती एक बसलाय तो समोर, तो झाडाकडे दिसलं का?
आता आपण आलो शेवटचा प्राणी पाहायला, अस्वल. अस्वल बघा तिथे ते दोन अस्वल बसलेत, ते भांडण करतायत का मस्ती करतायत बघा तिथं. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला बघा प्राणी संग्रहालयाचा ते सांगा कमेंटमध्ये.